ग्रामीण पोलीस दलाच्या पोलीस चालक भरतीसाठी गुरुवारी आसबेवाडी तालुका मंगळवेढा येथील उद्धव ईश्वर आसबे हा तरुण आला होता. त्याची उंची इतकी होती की पोलिसांनी उंची मोजायला ठेवलेले उंची मीटर देखील पुरले नाही. त्यामुळे पोलिसांना जमिनीवर उभा करून त्याची उंची घ्यावी लागली. तेव्हा त्याची उंची 204 सेंटीमीटर असल्याची नोंद झाली. ग्रामीण पोलीस दलातर्फे 85 पोलीस शिपाई तर 9 चालक पदांसाठी सध्या भरती सुरू आहे. शिपाई पदासाठी एकूण 4353 उमेदवारांनी अर्ज केले आहेत. दुसरीकडे 9 चालक पदांसाठी राज्यभरातून 710 उमेदवारांनी अर्ज केले आहेत. गुरुवारी ग्रामीण पोलिसांनी चालक पदासाठी अर्ज केलेल्या सर्वच उमेदवारांना पुरुष, महिला, माजी सैनिक उमेदवार मैदानी चाचणीसाठी बोलावले होते. सोलापूर तालुका पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक नामदेव शिंदे यांच्या टीमकडे चालक भरतीतील उमेदवारांच्या उंचीचे काम होते. त्यांच्याकडे मंगळवेढ्याचा उद्धव आसबे आला. त्यावेळी त्याची उंची पाहून सर्वच आश्चर्यचकित झाले. तो उंची मीटरमध्ये बसतच नव्हता. तो छाती, उंची व वजनाच्या चाचणीत पास झाला आहे. आतापर्यंतच्या एकूण उमेदवारांमध्ये सर्वाधिक उंची असलेला तो उमेदवार ठरला आहे. त्याला जमिनीवर उभे करून त्याची उंची मोजावी लागली. उद्धव आसबे हा शारीरिक तपासणीत उत्तीर्ण झाला असून त्यानंतर त्याने मैदानी चाचणी दिली. आता तो मैदानी चालक टेस्ट व लेखी परीक्षेत उत्तीर्ण होणार का याची सर्वांनाच उत्सुकता आहे.